नमस्कार मित्रांनो, AJ Carriear Accademyमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आपलं प्रकरण आहे सरासरी चालू आहे. तर या प्रकरणामध्ये तुम्हाला पोलीस भरतीला अशी काही सोप्या प्रकारचे पण गणितं पडतील, पण याच्यासाठी एक ट्रिक आहे. तर ती काय ट्रिक आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिल्या नंबरचं गणित आहे. बघा काय आहे गणित. चार क्रमगत समसंख्यांची सरासरी पस्तीस आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? प्रश्न पुन्हा एकदा बघा. चार क्रमगत समसंख्यांची सरासरी पस्तीस आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? पर्याय बघा, पहिला पर्याय तीस, दुसरा बत्तीस, तिसरा अठ्ठावीस आणि चौथा चौतीस. मित्रांनो, ज्या वेळेस अशा प्रकारचे गणित येते त्यासाठी एक शॉर्टकट आणि सोपी पण पद्धत आहे. आता कसं आहे, सध्या बघा गणित कसं सांगितले, चार क्रमगत समसंख्या विचारल्यात, समसंख्या बरोबर आहे का? तर ज्या वेळेस छोट्या संख्या विचारतात आणि आकडे लहान असतात त्यावेळेस उत्तर काढायला काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला सम विचारल्या तुम्ही कसेही घेऊ शकता, दोन चार सहा, पण हे लिमिटेड आहेत. म्हणजे कधी ज्यावेळेस तुम्हाला बाबा चार किंवा पाच किंवा सहा सात अशा समसंख्या विचारल्या तुम्ही त्यांची बेरीज करून त्यांची तुम्ही सरासरी लगेच काढू शकता. पण इथे चारच्या ऐवजी पन्नास आल्या किंवा शंभर आल्या, त्यांचे पण उत्तर कसे काढणार, तर हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा, आता गणित हे सोपं आहे, पण हे पोलीस भरतीला सर्रास गणित पडतं, म्हणून बघा आता आपण सोडवायला सुरुवात करूया. बघा काय सांगितलंय, चार क्रमगत समसंख्यांची सरासरी पस्तीस आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? आता सरासरी मित्रांनो एक ट्रिक फक्त ध्यानात ठेवायची. बघा आता मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, ती ट्रिक फक्त तुम्ही ध्यानात ठेवायची. आता काय करायचंय, समसंख्या विचारल्या, संख्या कसल्या आहेत बघा इथं तुमच्या माहितीसाठी बघा मी लिहून घेतो इथं. सम संख्या कसल्या विचारल्या आहेत, सम. सरासरी किती विचारली, पस्तीस. मग मी पस्तीस इथं जसे तसे मांडून घेणार. बघा आता मी याला एक चौकोन करतो का, तर आता बघा तुमच्या माहितीसाठी बघा सरासरी किती आहे, पस्तीस. तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? आता बघा ट्रिकने कसं काढायचं ते बघा. आता काय करणार, चार क्रमगत समसंख्या विचारतात बरोबर, तर पस्तीसच्या नंतर समसंख्या कोणती येते हो, तर ती येते छत्तीस बरोबर. आणि पस्तीसच्या अलीकडची समसंख्या कोणती येते, तर ती येते चौतीस बरोबर. आता आपण दोन संख्या बघा काढल्यात, एक चौतीस एक काढली आणि एक छत्तीस एक काढली, पण आपल्याला समसंख्या विचारल्यात किती, चार विचारल्यात. मग अजून आपल्याला दोन समसंख्या वाढवाव्या लागतील. आता छत्तीसच्या पुढची समसंख्या कोणती येणार, एक अडतीस, आणि चौतीसच्या अलीकडे कुठली येणार, एक बत्तीस. झाल्या का चार संख्या? बघा ही पस्तीस विषम संख्या आहे. सरासरी कधी पण मधली संख्या येते, ही ध्यानात ठेवा मित्रांनो. बघा आता समसंख्या कुठली झाली? छत्तीस, अडतीस, बत्तीस आणि चौतीस. आता प्रश्न काय विचारला बघा, तर सर्वात लहान संख्या कोणती? मला सांगा ह्या संख्यामध्ये तुम्हाला सर्वात लहान संख्या कोणती दिसते? तर बत्तीस. निघाला आपलं साधा आणि सोप्या ट्रिकनं उत्तर निघालं. बघा बत्तीस हे आपलं उत्तर निघालंय. पर्यायामध्ये कुठं बत्तीस आहे का बघा, दोन नंबरचा पर्याय इथे आपल्याला जुळतो. अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या आणि साध्या ट्रिकनं तुम्ही उत्तर काढू शकता. पुढच्या गणित मी अशाच प्रकारे घेणार आहे, तर तुम्हाला त्यात कळेल की कशा प्रकारे तुम्हाला गणित पटकन आणि लवकर सोडवता येईल. बघा तर मित्रांनो, आता दुसऱ्या नंबरचे गणित बघा. गणित थोडंसं जरा फिरवलेलं आहे, पण बघा तरी आपण आता बघा गणित बघूयात. अकरा ते पन्नास पर्यंतच्या क्रमगत सर्व विषम संख्यांची सरासरी किती? पर्याय बघा, पहिला पर्याय तीस पॉईंट पाच, दुसरा एकतीस, तिसरा वीस आणि चौथा तीस. मित्रांनो आता ह्यांनी क्रमगत विचारल्यात, पण कसे विचारल्यात? अकरा ते पन्नास म्हणजे सुरुवात बघा, आता आपण उत्तराला सुरुवात बघा, अकरा पासून सुरुवात होणार ते पन्नासला हे काय होणार आहेत तर एंड होणार आहेत, बरोबर का? ह्यांनी दहा किंवा एक पासून विचारलेलं नाही, एक ते पन्नास विचारलेत का? नाही, म्हणून त्याचा विषय नाही. म्हणजे आता एक ते पन्नास पर्यंतच्या संख्या किती होतात हो टोटल? तर त्या होतात टोटल चाळीस, हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर का? तर एक ते दहा त्यातल्या मायनस आहेत, बरोबर. जर एक एक पासून जर धरल्या असत्या तर त्या पन्नास झाल्या असत्या, परंतु एक ते दहा पर्यंत त्या संख्या मायनस आहेत. तर बघा ह्याच्यासाठी पण एक ट्रिक आहे, साधी आणि सोपी ट्रिक आहे. बघा मित्रांनो, तुमच्यासाठी आपण खास ट्रिक आणतोय. बघा ह्याच्यासाठी आता ट्रिक काय करणार, सरळ आणि साधं सोपं तुम्हाला उत्तर लगेच काढायचं, बरोबर. मला सांगा कसल्या संख्या नाही विचारल्यात एक ते पन्नास, अकरा ते पन्नास मध्ये? बघा विषम संख्या विचारलेल्या आहेत, बरोबर. आता टोटल संख्या किती होता तो चाळीस. ह्याच्या चाळीस मध्ये समसंख्या किती होणार तर वीस, आणि विषम संख्या किती होणार आहेत तर त्या वीस होणार आहेत, बरोबर. तर दोन्ही मिळून त्या चाळीस संख्या होणार आहेत, बरोबर आहे का? तर आता एक काम करायचं, बघा आता उत्तर सोडवताना तुम्ही काय करणार सरळ सरळ माहिती आहे का, विषम संख्या विचारल्यात, अकरा पासून सुरुवात झाली म्हणजे पहिली विषम संख्या कोणती आहे तर याच्यात पहिली विषम संख्या आहे अकरा, बरोबर. आणि शेवटची विषम संख्या कोणती असेल, शेवट किती झालाय पन्नास हो, पन्नास ही कसली आहे सम आहे, मग त्याच्या अलीकडची एक विषम कोणती राहील एकोणपन्नास, बरोबर, एकोणपन्नास. बघा इथं विषम विचारलंय म्हणून दोन्ही आपण विषम संख्या घेतल्यात, म्हणजे सुरुवातीची एक आणि एंडिंगची एक, म्हणजे कळलं का मित्रांनो, सुरुवात अकरा पासून होते आणि एंड हा विषम संख्येचा कुठं होतो तर एकोणपन्नास वर होतो, बरोबर. तुमच्या माहितीसाठी बघा मी इथं लिहून देतो. बघा पहिली विषम संख्या आणि ह्यांची बेरीज करायची म्हणजे प्लस शेवटची विषम संख्या, बरोबर. बघा पहिली आपल्याला कुठली सापडली अकरा आणि शेवटची कुठली सापडली तर एकोणपन्नास, आणि ह्यांना छेदात म्हणजे भागिले काय करायचे दोन करायचे. बघा ट्रिक बघा ध्यानात ठेवा. आता काय करणार, पहिल्यांदा यांची दोघांची बेरीज करून घ्या. किती झाले बघा एकोणपन्नास अधिक अकरा, चलाला एक, चार दोन सहा, बघा किती झाले साठ आणि छेदात दोन म्हणजे दोन्हीच आता साठला बघायचं, बाकी उत्तर येईल तीस उत्तर येईल आपलं. तर हे तीस उत्तर बघा पर्यायामध्ये कुठे आहे का, चौथा नंबरचा पर्याय. बघा साधी आणि सोपी ट्रिक आहे. ह्या ट्रिकनुसार तुम्ही दहा सेकंदात फक्त उत्तर काढू शकता. ज्यावेळेस विषम संख्या विचारल्या जातील आणि ऑड संख्या असतील म्हणजेच सुरुवातीपासून नाही आहेत परंतु अकरा पासून एकवीस पासून मग अशा शंभर पर्यंत विचारू द्या किंवा हजार पर्यंत विचारू द्या, तुम्ही पहिली आणि शेवटची संख्या घ्यायची की जेणेकरून तुम्हाला ह्या ट्रिकनुसार लगेच गणित सुटेल. बघा मित्रांनो तिसऱ्या नंबरचे गणित आहे. बघा सहा क्रमगत विषम संख्यांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? प्रश्न पुन्हा एकदा बघा, सहा क्रमगत विषम संख्यांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? पर्याय बघा, पहिला पर्याय पंचावन्न, दुसरा त्रेचाळीस, तिसरा त्रेपन्न आणि चौथा एक्कावन्न. मित्रांनो पहिल्या नंबरचे जसे गणित होते तसेच आता हे तिसऱ्या नंबरचे गणित आहे. बघा आता मग सांगितल्याप्रमाणे आता काय करणार, अठ्ठेचाळीस तुम्ही मध्यभागी लिहून घ्यायचे, बरोबर. ट्रिकनुसार सोडवा लगेच तुम्ही पण, ट्रिक आता लगेच तुमच्या ध्यानात आली पाहिजे. काय करणार, अठ्ठेचाळीस तुम्ही मध्यभागी लिहून घेणार, बरोबर. आता सहा क्रमगत विषम संख्या सांगितल्या, कसल्या संख्या सांगितल्या इथं मी तुमच्या माहितीसाठी बघा लिहून घेतो इथं विषम. आता सहा म्हणल्यात इकडं तीन येणार आणि इकडं तीन येणार, पण कसल्या येणार हो संख्या, विषम संख्या. बघा ट्रिकनुसार घ्या लगेच. अठ्ठेचाळीसच्या नंतर एक पहिली विषम संख्या कोणती, एकोणपन्नास, आणि अलीकडे विषम संख्या कोणती सत्तेचाळीस. आता इकडं विषम संख्या कोणती एकावन्न, इकडे विषम संख्या कोणती, आता इकडं विषम संख्या कोणती, इकडं विषम संख्या बघा बघा एक दोन तीन, एक दोन तीन, बरोबर. सहा झाल्या का संख्या, इकडं तीन आल्या आणि इकडं तीन आल्या, ही मधली समसंख्या आहे, बरोबर. ही सरासरी झाली. आता ह्यांनी प्रश्न काय विचारलाय बघा, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? मोठी संख्या कुठली आहे बघा, त्रेपन्न. बघा ट्रिकनुसार लगेच उत्तर निघालं का नाही, बघा ट्रिकनुसार त्रेपन्न उत्तर निघालं. आता पर्यायमध्ये बघा कुठं त्रे त्रेपन्न आहे बघा, तीन नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्ही ट्रिकनुसार लगेच गणित हे दहा सेकंदाच्या आत तुम्ही म्हणलं तरी सोडवू शकता. बघा मित्रांनो चौथ्या नंबरचे गणित आहे. बघा क्रमगत नऊ समसंख्यांची सरासरी बासष्ट आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? प्रश्न पुन्हा एकदा बघा. क्रमगत नऊ समसंख्यांची सरासरी बासष्ट आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? पर्याय बघा. पहिला पर्याय बघा सत्तर, दुसरा पर्याय बघा चोपन्न, तिसरा पर्याय बघा बावन्न आणि चौथा पर्याय बघा चव्वेचाळीस. तर मित्रांनो आता आपल्याला हे गणित ट्रिकनुसार सोडवायचं. बघा मगाशी तुम्हाला मी ट्रिक सांगितली, काय करायचं काय नाही. काय करणार, सरळ सरळ सरासरीची संख्या मध्ये लिहून घेणार, बरोबर? मगाशी सांगितल्याप्रमाणे किती आहे बासष्ट लिहून घेतली. कसल्या संख्या सांगितल्यात? समसंख्या. मग आता किती सांगितल्यात? नऊ सांगितल्यात. आता ही ऑलरेडी नववी संख्या आपल्याला गावली, म्हणजे इकडे चार येणार आणि इकडे चार येणार संख्या, बरोबर? पण कसल्या संख्या काढायच्या? समसंख्या काढायच्यात, बरोबर आहे का? बघा आता बासष्टच्या नंतर आता समसंख्या सांगा इथली कुठली? चौसष्ट येणार. इकडे अलीकडे कुठली येणार? साठ. इकडे किती येणार? सहासष्ट. इकडे किती येणार? अठ्ठावन्न. इकडे किती येणार? अडुसष्ट. आणि इकडे किती येणार? छप्पन. आणि शेवटची बघा आता इथे एक दोन तीन झाले ना, आता चौथी सत्तर आणि इकडं चोपन्न. बघा चोपन्न, छप्पन, अठ्ठावन्न, साठ, चौसष्ट, सहासष्ट, अडुसष्ट आणि सत्तर, बरोबर? बघा चार चार झाले का? आणि मधली एक संख्या धरून टोटल नऊ संख्या झाल्या, बरोबर आहे का? आता प्रश्न काय विचारला बघा, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? आता याच्यात लहान कुठली आहे बघा आपल्या ट्रिकनुसार चोपन्न ही सर्वात लहान आहे. पर्यायामध्ये चोपन्न आहे का बघा. बघा दुसऱ्या नंबरचा पर्याय चोपन्न. बघा अशा प्रकारे तुम्ही ट्रिकनुसार एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने लगेच तुम्ही उत्तर काढू शकता. बघा मित्रांनो पाचव्या नंबरचे गणित, अकरा ते साठ पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी किती? कसल्या संख्या विचारल्यात? सम. बघा परत एकदा, अकरा ते साठ पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी किती? पर्याय बघा, पहिला चौतीस, दुसरा बत्तीस, तिसरा छत्तीस आणि चौथा एकतीस. मित्रांनो दोन नंबरचं जसं गणित होतं तसंच आता पाचव्या नंबरचं गणित आहे. बघा तुम्हाला आता काय करायचंय, शक्यतो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेवढे होतील तेवढे गणित आम्ही तुम्हाला सरासरीवरचे देणार आहोत. चला तर उत्तराला सुरुवात करूया. बघा आता काय करणार, आता मग सांगितल्याप्रमाणे आता पहिली ट्रिकच आपण काढायची, बरोबर? काय करणार, कसल्या संख्या विचारल्या? सम, म्हणून इथं मी सम लिहून घेतो तुमच्या माहितीसाठी, ठीक आहे. किती ते किती विचारल्यात? अकरा ते साठ. टोटल संख्या किती होणार आहेत आता? एक पासून जर विचारल्या असतं तर साठ झाल्या असत्या, बरोबर? पण यांनी पहिल्या दहा गाळल्यात, म्हणजे अकरा ते साठ पर्यंत किती झाल्या? फक्त पन्नास संख्या आहेत टोटल, बरोबर? पन्नास मध्ये सम किती येणार हो? पंचवीस. आणि विषम किती येणार आहेत? पंचवीस, बरोबर? पंचवीस सम आणि पंचवीस विषम असणार आहेत. पण आपल्याला कशाची सरासरी विचारली? समची, म्हणजे संख्या किती राहणार आहेत? फक्त पंचवीस. तर आता बघा सुरुवात करूया ट्रिकनुसार. आता काय करणार, अकराच्या नंतर पहिली सम कुठली येणार, म्हणून बारा, बरोबर, मागे सांगितल्याप्रमाणे. आणि सर्वात शेवटची समसंख्या कोणती तर साठ, बरोबर. यांची काय करणार बेरीज आणि छेदात आपण दोन. बघा मगाशी तुम्हाला दोन नंबरच्या गणितामध्ये बघ मी तुम्हाला शिकवलं होतं अशा प्रकारे करायचं. आता काय करणार सरळ सरळ साठ आणि बाराची बेरीज किती झाले बहात्तर, छेद किती दोन, दोनने भाग लावला की उत्तर किती येणार छत्तीस. बघा ट्रिकनुसार एकदम लवकर आणि साधं आणि सोपं निघालं. बघा छत्तीस पर्याय कुठं आहे का, बघा तिसऱ्या नंबरचा पर्याय छत्तीस आहे. ट्रिकनुसार एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने गणित निघालं. बघा ट्रिक मी तुम्हाला पहिलेच सांगितली तरी पण परत एकदा मी तुम्हाला सांगतो. काय करणार सरळ सरळ, ज्यावेळेस समसंख्या विचारू किंवा विषम संख्या विचारू आणि किती ते किती विचारल्यात असे ज्यावेळेस प्रश्न येईल काय करायचं सरळ सरळ. बघा परत एकदा मी तुम्हाला लिहून देतो. बघा पहिली संख्या सम विचारली असेल तर सम किंवा विषम विचारली असेल तर विषम संख्या, बरोबर, अधिक शेवटची संख्या. बघा परत एकदा मी तुम्हाला लिहून देतो. बघा शेवटची संख्या म्हणजे बघा प्रश्न सम आहे म्हणून आपण इथं बारा घेतली आणि शेवट साठ घेतली. इथं जर विषम जर असते तर पहिली अकरा आली असती आणि दुसरी एकोणसाठ आली असती, बरोबर आहे का. आणि छेदात किती करणार सरळ सरळ दोन करणार. ह्या दोन्ही संख्यांच्या अगोदर बेरीज करून घ्यायची, त्याला दोननी भागायचं आणि दोननी भागल्याच्या नंतर तुमचं उत्तर ही शॉर्टकट ट्रिकनं आणि लवकरात लवकर निघेल. बघा मित्रांनो सहाव्या नंबरचे गणित आहे. बघा गणित थोडंसं जरा वेगळं आणि फिरवून टाकलंय. बघा कशा प्रकारचं गणित आलंय. क्रमगत तीस विषम संख्यांची सरासरी अठ्ठावन्न असल्यास त्या संख्यांची बेरीज किती. बघा आता मित्रांनो सरासरी ऑलरेडी दिली, पण आता काय विचारले त्यांनी की त्या टोटल ज्या आहेत तीस जी विषम संख्या आहेत त्यांची बेरीज किती. पण कशा विचारल्यात त्यांनी, क्रमगत तीस विषम संख्यांची सरासरी अठ्ठावन्न असल्यास त्या संख्यांची बेरीज किती. काय विचारले आता, बेरीज विचारली. पर्याय बघा, पहिला पर्याय सतराशे चाळीस, दुसरा आठशे सत्तर, तिसरा अठराशे चाळीस आणि चौथा अकराशे साठ. तर बघा ह्याच्यासाठी पण एक साधी आणि सोपी ट्रिक आहे. काय आहे, ज्या वेळेस सरासरी विचारली जाते, पण किती संख्यांची विचारली, तीस संख्यांची. काय करणार सरळ सरळ डोळे दाखवून बघा, साधी आणि सोपी ट्रिक. काय करणार सरळ सरळ सरासरी जशीच्या तशी उतरून घेणार तुम्ही. किती संख्या विचारल्या तो तीस, मग तीस संख्येने काय करणार तुम्ही, त्यांना सरळ सरळ गुणणार. बघा गुणाकार झाला की तुमचं उत्तर निघून जाईल. बघा शून्याने कोणालाही गुणलं तर उत्तर शून्य देतं, बरोबर, म्हणून मी एक एक संख्येचा गुणाकार करून घेतला. ठीक आहे. आता बघा आठ त्रिक चोवीस, हातच्याला आले दोन, पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन सोळा, सतरा, शून्य चार सात आणि ही किती झाले बघा, सतराशे चाळीस उत्तर आहे का बघा, पहिलाच पर्याय सतराशे चाळीस. बघा साधी आणि सोपी ट्रिक आहे. काय केलं आपण बघा, सरासरी किती विचारली अठ्ठावन्न आणि संख्या किती सांगितल्या तीस. ज्यावेळेस ह्या दोन्ही संख्यांचा गुणाकार होतो त्यावेळेस आपल्या त्या संख्यांची काय होते, बेरीज मिळते. काय करणार, अठ्ठावन्न आहे तसे घेणार आणि हे तीस संख्या घेणार, त्यांचा गुणाकार करणार आणि आपल्याला उत्तर सापडलेलं आहे. बघा मित्रांनो, सातव्या नंबरचे गणित आहे. बघा, एक ते शंभर नैसर्गिक संख्यांची एकूण बेरीज किती? प्रश्न पुन्हा एकदा बघा, एक ते शंभर नैसर्गिक संख्यांची एकूण बेरीज किती? पहिला पर्याय बघा पंचवीसशे पंचवीस, दुसरा सव्वीसशे पंचवीस, तिसरा पन्नास पन्नास म्हणजे पाच हजार पन्नास आणि चौथा बघा पाच हजार पाचशे. तर बघा ह्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. आता मित्रांनो मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार, ती तुम्ही ध्यानात ठेवायची बरं का. ज्यावेळेस अशा प्रकारचं गणित येईल, आता तुम्ही काय एक दोन तीन असं प्रत्येकाचं ही काय करत बसणार नाही. आज जर करत बसला तर तुमचा वेळ भरपूर जाणार आणि वेळ भरपूर आपल्याला काय घालवायचा नाहीये. आपल्याला पोलीस भरतीला फक्त नव्वद मिनिटं असतात आणि आपल्याला दहा ते वीस सेकंदात कसे गणित सोडवता येतील त्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर बघा ज्यावेळेस आता आपल्याला अशा प्रकारचं गणित येईल त्यावेळेस काय करणार बघा, साधी आणि सोपी ट्रिक आहे बघा. काय करणार, पहिली संख्या घेणार, पहिली संख्या किती आहे हो एक, शेवटची संख्या घेणार, यांची बेरीज करायची. शेवटची संख्या बघा शंभर आणि छेदात दोन लिहायचे. बघा काय केलं, पहिली संख्या घेतली, ह्यांची काय करायची बेरीज करायची आणि शेवटची संख्या घेतली. संख्या कसली आहेत नैसर्गिक, म्हणून पहिली आणि शेवटची संख्येची काय करणार आपण बेरीज. नैसर्गिक संख्या आहेत बघा, पॉईंट बघा त्यांना ठेवा, हे सम किंवा विषम नाहीये, कसली आहेत नैसर्गिक संख्या आहेत. काय करणार सरळ सरळ पहिली संख्या नैसर्गिक घेतली आणि शेवटची पण घेतली, यांची काय करणार बेरीज आणि छेदात दोन. ठीक आहे, आता करून घ्या बघा किती झाले, शंभर आणि एक एकशे एक झाले बरोबर, आणि छेदात दोन. आता बघा किती होणार याचं उत्तर हो, बघा बे एक बे बे पंचे दहा. ठीक आहे, आता उतरून घेतला एक म्हणून शून्याचा भाग लावला आणि बे पंचे दहा म्हणजे पन्नास पॉईंट पाच येणार, बरोबर आहे का. मी तुम्हाला साधा भागाकार बघा इथं करून दाखवतो मी, जर तुम्हाला तुमच्या माहितीसाठी. बघा बे पंचे दहा, शून्य उतरून घेतला एक म्हणून भाग लागला शून्याचा, शून्य घेतला म्हणून पॉइंट आणि बे पंचे दहा. ठीक आहे, असा भागाकार येतो. बघा पन्नास पॉईंट पाच हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता बघा पन्नास पॉईंट पाच हे जे उत्तर आलेलं आहे, आता पुढं बघा काय स्टेप आहे आपल्याला करायची. बघा पन्नास पॉईंट पाच हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता काय करणार, आपल्याला बेरीज काढायची. तर संख्या किती विचारले तो यांनी, बघा एक ते शंभर नैसर्गिक संख्येची एकूण बेरीज किती, टोटल संख्या झाल्या किती, शंभर संख्या होतात ना, एक ते शंभर पर्यंत संख्या किती होतात तर शंभर होतात, म्हणून याला गुणिले शंभर करायचं, म्हणून गुणिले किती करायचं, शंभर करायचं. बघा मित्रांनो कधी पण ध्यानात ठेवा, जेवढ्या संख्या विचारल्या असतील त्यांनी शेवट जर त्याला गुणिले केलं तर ती तुमची एकूण बेरीज मिळली जाते. बघा म्हणजे उदाहरणार्थ त्यांनी जर विचारलं असतं काय नाही किंवा एक ते ऐंशी पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज करा, तर मी इथं शंभरच्या ऐवजी किती गुणलं असतं, ऐंशी ने गुणलं असतं. समजा नव्वद जर विचारले असते तर मी गुणिले किती केले असते, नव्वदच केले असते. समजा पन्नास जर विचारले असते तर मी गुणिले पन्नासच केले असते. पण आता इथं संख्या किती आहेत, शंभर संख्या आहेत, म्हणून मी शंभर गुणणार. तर गुणा आता शंभरनी म्हणजे आपल्याला आपलं उत्तर निघून जाईल. बघा आता कसं करणार तुम्ही गुणाकार, मी एक एक संख्येने गुणाकार करतो म्हणजे तुम्हाला ते समजण्यासाठी सोपं जाईल. ठीक आहे, मोठी संख्या शंभर वर आहे म्हणून मी शंभर वरती घेतो, खालती बघा गुणिले पन्नास पॉईंट पाच. बघा तुमच्या माहितीसाठी बघा शून्याला म्हणजे पाचनी कोणालाही जर शून्य जर गुणाकार असला तर उत्तर शून्य येतं, बरोबर. ठीक आहे, तर बघा शून्य, ह्या शून्याचा ह्या शून्य, पाच एके पाच. ठीक आहे, आता बघा ह्या शून्याने कोणाला गुणलं तर उत्तर शून्य येतं, म्हणून शून्य शून्य शून्य. आता बघा पाच शून्य शून्य, पाच शून्य शून्य आणि पाच एके पाच. करा आता यांची सगळ्याची बेरीज, शून्य शून्य पाच शून्य पाच. आता इथं पॉइंट आहे, पॉइंट आहे म्हणून हा एक पॉइंट आपण घालवला, म्हणजे आता हा निघून गेला. मग उत्तर किती आलं बघा पन्नास पन्नास म्हणजे पाच हजार पन्नास हे आपलं उत्तर आलेलं आहे. किती आलेलं आहे, पाच हजार पन्नास. बघा पर्यायामध्ये पाच हजार पन्नास कुठे आहे, तीन नंबरचा पर्याय आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही शॉर्टकट ट्रिकने आणि सोप्या पद्धतीने तुम्ही गणित सोडवू शकता. आठव्या नंबरचे गणित बघा, एकवीस ते पन्नास पर्यंतच्या क्रमगत सर्व विषम संख्यांची बेरीज किती? प्रश्न पुन्हा एकदा बघा, एकवीस ते पन्नास पर्यंतच्या क्रमगत सर्व विषम संख्यांची बेरीज किती? आता काय विचारली त्यांनी, बेरीज विचारली, बरोबर. पण कसल्या संख्या आहेत हो, विषम संख्या आहे. पर्याय बघा, पहिला पर्याय पाचशे पंचवीस, दुसरा एक हजार पासष्ट, तिसरा एक हजार पन्नास आणि चौथा पाचशे बत्तीस पॉईंट पाच. तर मित्रांनो उत्तराला सुरुवात करूया. बघा ट्रिक आहे आपल्याकडे, मागाशीच मी तुम्हाला ही ट्रिक सांगितली, तरी पण मी तुम्हाला परत एकदा ही ट्रिक सांगतो काय आणि कसं सोडवायचं. पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, कसल्या संख्या विचारल्यात, विषम, म्हणून इथं मी विषम संख्या लिहून घेतो. ठीक आहे, आता बघा एकवीस ते किती आहेत? पन्नास. म्हणजे टोटल संख्या ह्या झाल्या किती मला सांगा बरं. विषम संख्या जी आहेत आपल्याला विषम संख्या काढायच्यात, बरोबर. पण एकवीस ते पन्नास पर्यंतच्या संख्या होतात किती ह्या टोटल? ह्या टोटल संख्या होतात फक्त तीस, बरोबर आहे का? का तर एक ते दहा आणि अकरा ते वीस अशा मिळून ज्या वीस ज्या संख्या आहेत त्या मायनस होतील. आपल्याला विचारल्यात किती टोटल? पन्नास. मग पन्नास मधून वीस गेले म्हणजे राहिले किती? तीस. टोटल संख्या किती झाली आपल्या? तीसच संख्या आहेत, बरोबर. पण आता ह्या तीस संख्यामध्ये पंधरा ह्या कसल्या असणार आहेत? सम, आणि पंधरा कसल्या असणार आहेत तर विषम, बरोबर आहे का? टोटल संख्या आपल्याला सापडल्या किती गावल्या? तीस. यातल्या पंधरा सम आहेत आणि पंधरा विषम आहेत. तर बघा आता आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे ट्रिक बघा, मगाशी जी ट्रिक होती तीच आपल्याला वापरायची. आता कसं तुम्ही ट्रिक वापरणार बघा, काय करणार सरळ सरळ मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिली संख्या विषम संख्या कोणती आहे? पहिली एकवीस, बरोबर आहे का? एकवीस सुरुवात इथून झाली ना आपली. शेवटची विषम संख्या बघा पन्नास ही सम आहे, मग त्याच्याकडची अलीकडची विषम संख्या कोणती? एकोणपन्नास, म्हणून एकोणपन्नास आणि छेदात किती? दोन. बघा मगाशी तुम्हाला मी सांगितलं होतं काय करायचं, सुरुवात ज्या संख्येने होती, सुरुवात किती झाली? एकवीस न, म्हणून एकवीस लिहून घेतली. का तर कसल्या विचारल्यात आपल्याला? विषम विचारल्यात, म्हणून विषम एकवीस संख्या आहे म्हणून एकवीस लिहून घेतली. पन्नास कसली? सम, पण त्याच्या अलीकडची विषम संख्या कोणती आहे? एकोणपन्नास, म्हणजे ही सर्वात शेवटची संख्या. बघा मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं काय, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, बरोबर आहे का? आणि छेदात दोन, मग ती सम विचारू विषम विचारू, बरोबर आहे, किंवा नैसर्गिक विचारू, आपण अशा प्रकारे काढू शकतो, बरोबर. आता काय करणार, सरळ सरळ यांची बेरीज करून घ्या. एकोणपन्नास अधिक एकवीस, नऊ एक दहा शून्य हाताला एक, सत्तर झाले, बरोबर. मग सत्तर छेद दोन किती झाले? याचं उत्तर किती येणार? छत्तीस उत्तर, सॉरी पस्तीस उत्तर येणार, बरोबर आहे का? पस्तीस दुनी सत्तर, याचं उत्तर किती आलं आता? दोन्ही जर सत्तरला भागलं तर उत्तर पस्तीस येणार, बरोबर. मग आता पुढचा आता तुम्ही काय, आता एक स्टेप आता पुढे वाढवायची बघा. आता तेवढ्यासाठी मी इथं बघा लिहून घेतलेलं आहे. टोटल संख्या आपल्या किती आहे? तो टोटल संख्या आहे तीस, पण त्यातल्या किती आहेत? सम पंधरा आणि विषम पंधरा. उत्तर किती आलंय आपलं? पस्तीस. आता काय करणार, सरळ सरळ ते पस्तीस असं लिहून घेणार. ह्याच्यातले किती विषम संख्या आहेत? पंधरा, म्हणून गुणिले पंधरा करणार. विषम संख्या किती आहेत? पंधरा, म्हणून गुणिले पंधरा. बघा ध्यानात ठेवा, विषम संख्या पंधरा आहेत म्हणून त्या पस्तीसला गुणिले पंधरा करणार. आता गुणाकार करून घ्या बघा, पंधरा पाची पंच्याहत्तर, आठशे आले सात, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि सात बावन्न. बघा पाचशे पंचवीस कुठं पर्याय दिसतोय का? पाचशे पंचवीस पहिलाच पर्याय आहे.
अशा प्रकारे तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने बघा उत्तर सोडवू शकता. परत एकदा मी तुम्हाला ह्याचं उत्तर बघा एक्सप्लेन करून सांगतो. बघा काय करणार सरळ सरळ, पहिली विषम संख्या विचारल्यात म्हणून पहिली विषम संख्या मी घेतली, किती आहे एकवीस. शेवटची विषम संख्या कोणती आहे ह्याच्यातली पन्नासच्या पर्यंतची एकोणपन्नास, म्हणून दोघांची काय केली बेरीज आणि छेदात दोन केले. बेरीज किती आली आपली सत्तर, म्हणून सत्तर छेद दोन, उत्तर किती आलं आपलं पस्तीस. बघा आता परत इकडच्या पॉईंटला आलो आपण, इकडे बघा एकवीस ते पन्नास पर्यंतच्या टोटल संख्या किती झाली हो, तीस संख्या झाली. ह्या तीस संख्येमध्ये बघा तीस संख्येमध्ये पंधरा सम आहेत आणि पंधरा विषम आहेत, बरोबर. म्हणून पंधरा विषम निघाल्या म्हणून ह्या पंधरानेच आपण कोणाला गुणणार, पस्तीसला गुणणार, त्यावेळेस आपले टोटल बेरीज निघेल. बघा पाचशे पंचवीस हे आपलं उत्तर आलं, म्हणून पर्याय पाचशे पंचवीस. मित्रांनो तुम्हाला कुठल्याही व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारचं गणित जर नडत असेल किंवा एक्सप्लेन जर व्यवस्थित वाटत नसेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगू शकता. आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या गणिताचे उत्तर आम्ही एक्सप्लेन करून सांगू. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.